येतो इस पार नाही तो उस पार. आणि शिर्डीकरांना परत कधीही घाबरावं लागणार नाही. कोणीही व्यक्ती गुन्हेगाराची पाठराखण करत असेल तर तुमचा सगळ्यात मोठा शत्रू, तुमचा सगळ्यात मोठा शत्रू तुमच्या समोर उभा आहे. आणि मी अक्षरशः हायगाई करणार नाही. ज्याला माझी ओळख पटते त्याला माहिती आहे मी काय चीज आहे. मी कधी गुंडाळून टाकायला समजणार सुद्धा नाही. मीडियावर व्हायरल पडतो किंवा कोणी काय फटाकडे फोडले सगळं मला माहिती आहे. आता तुम्ही फटाकडे फोडलेत ना परवा तेरवा, तर आता कुठं फटाकडे फोडता हे पण पाहू. हा तमाशा, हे शिर्डीचा एकोप आम्हीच आपल्याला आहे. इथं गुंड प्रवृत्तीच्या लोकांना ठेचण्यासाठी शिर्डीचे सर्व ग्रामस्थ जबाबदार आहेत. ते लोक काम करतात, विकास करतात आणि म्हणून शिर्डी भक्तांसाठी येण्यासाठी योग्य झालेली आहे. जर शिर्डी शिर्डी आहे तर याच्यामधलं सगळ्यात मोठं कारण हे शिर्डीचा प्रत्येक नागरिक आहे, म्हणून शिर्डी आज अशी दिसते. एकटं विखे पाटलांचं काम नाही, एकटं कैलास कोट्याचं काम नाही, शिर्डीमधला प्रत्येक माणूस, मग तो मराठा असो, तो ओबीसी असो, तो मुसलमान असो, तो हिंदू असो, तो एस सी असो, तो आदिवासी असो, प्रत्येकाने हे संयम धरलं की आपल्याला बाबांच्या दारामध्ये पाप होता कामा नये, हे सगळ्यांनी संयुक्तिक केलं. आणि मी तुम्हाला सांगतो, मला खरंच आभार मानायचे दिघे साहेबांचे की जे एम एस एफचं आपण काम केलं, एम एस एफची गाडी रोज मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे, मीडियावाल्यांना पण शेअर करणार आहे. एम एस एफ वाले रोज कमीत कमी पाच किलो गांजा पकडतात. पाच किलो गांजा कुठून येत आहे? आणि मला यांचे मतदान पण नको. एक गांजेडी, नशेडी, मटकेवाले, तुमचं मतदान गेलं खड्ड्यात, मला तुमचं मतदान नको. मी सुशिक्षित आणि समृद्ध लोकांच्या मतावर निवडून येऊ शकतो, मी सभ्य लोकांच्या मतावर निवडून येऊ शकतो, मला गुन्हेगारांचं मतदान नको. कमी झालं तरी फरक पडत नाही, पण मतासाठी लाचार न होण्याचा निर्णय आम्ही घेतला. ज्या दिवशी तिथं शेजवळांचा मर्डर झाला, कवड्यांचा मर्डर झाला, घोड्यांचा मर्डर झाला, त्या दिवशी हा निर्णय घेतला की आता मतासाठी लाचारी नाही, येतो इस पार नाही तो उस पार. आणि शिर्डीकरांना परत कधीही घाबरावं लागणार नाही. काय बातम्या येतात किंवा काय सोशल मीडियावर व्हायरल पडतो किंवा कोणी काय फटाकडे फोडले सगळं मला माहिती आहे. आता तुम्ही फटाकडे फोडलेत ना परवा तेरवा, तर आता कुठं फटाकडे फोडता हे पण पाहू. हा तमाशा चालणार नाही. जुन्या काळात जे तमाशे झाले ते झाले, ते होऊन गेले. आता हे सगळं तमाशा बंद करा. कुठल्याही प्रकारे कोणीही व्यक्ती गुन्हेगाराची पाठराखण करत असेल, कोणीही व्यक्ती गुन्हेगाराला पाठिंबा देत असेल तर तुमचा सगळ्यात मोठा शत्रू, तुमचा सगळ्यात मोठा शत्रू तुमच्या समोर उभा आहे. आणि मी अक्षरशः हायगाई करणार नाही.
ज्याला माझी ओळख पटते त्याला माहिती आहे मी काय चीज आहे. मी कधी गुंडाळून टाकायला समजणार सुद्धा नाही. त्यामुळे कृपया करून तुम्ही कोणत्याही पक्षाला मतदान टाका, माझं हरकत नाही. तुम्ही भाजपमध्ये या, तुम्ही काँग्रेसमध्ये जा, तुम्ही राष्ट्रवादीमध्ये जा, तुम्ही सेनेमध्ये जा, कुठेही जा, माझं. आणि तुम्हाला एक गोष्ट लक्षात सांगतो की हे जे मी वाईटपणा घेतो हे सगळे गुन्हेगारांविरोधात मी बोलतो. गुन्हेगाराला कोणी ओळख ओळख नसते. तो वार करताना सुजय विखे पाहणार नाही, कैलास कोते पाहणार नाही, अभय शेळके पाहणार नाही, सुजित गोंदकर पाहणार नाही, विकास गोंदकर पाहणार नाही, सचिन शिंदे पाहणार नाही, नितीन शेजवळ पाहणार नाही. गुन्हेगार ना जात पाहतो ना धर्म पाहतो, पण तरी सुद्धा यांच्याशी लढा करायला मी उभा आहे. ज्याच्यामध्ये जो दम आहे तो करा. मी शिर्डीची घाण पुढच्या सहा महिन्यामध्ये पूर्णपणे साफ केल्याशिवाय थांबणार नाही. ही भूमिका आपण घेतलेली आहे. आणि म्हणून माझी शेवटची विनंती शिर्डी नागरिकांना की आपण एक सह्याची मोहीम राबवू. शिर्डीचं जर गाळे भाडे कमी केले पाहिजे, छत्रपती कॉम्प्लेक्सचे गाळे भाडे कमी झाले पाहिजेत, साई कॉम्प्लेक्सचे गाळे भाडे अजून कमी झाले पाहिजेत, इतर ज्या ठिकाणी आपल्या सरकारी जागा आहेत त्याचे भाडे कमी व्हायचे असेल तर रेडी रेकनर रेट आपल्याला कमी करावं लागेल. मी मागच्या वेळेस पण प्रस्ताव आणला होता तेव्हा सगळे घाबरले, लोक म्हटले की आमच्या जमिनीचा भाव कमी होईल. अरे कोण घेऊन राहिलं? फक्त झोपेत मला बरं वाटतं, मी एक कोटीचा मालक आहे, घरी खायला माग. आणि तू
खुशखबर खुशखबर खुशखबर. साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.